केरो समाधान मतदान करो तमा वीस तारीखेना, मतदान करो तमा वीस तारीखेना.
जालन्याच्या मंठा तालुक्यातील नावगाव इथे बंजारा महिला करतायत मतदान जनजागृती.
सारू करो मतदान.
पारंपरिक वेशभूषा करून बंजारा भाषेतील गाण्यातून जनजागृती.
मामा, वीस तारखेला आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे.
वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. त्या अनुषंगानं शंभर टक्के मतदान करण्यासाठी नायगाव गावानं पुढाकार घेतलाय.
यांचा ह्या आधार कार्डाचा हा मतदान करेन आहे बाबू, सेवन मतदान करे ना.
बंजारा महिला पारंपरिक वेशभूषा करून घरोघरी जाऊन मतदारांना मतदानाचं महत्त्व पटवून सांगतायत.
ज्यांना जे आमचे बाहेरगाव जाणारे आहे आणि त्यांना पण बाहेरहून आम्ही इथं बोलवलं आहे की मतदानासाठी या, वीस तारखेला मतदान आहे. आणि आम्ही म्हणत आहोत की शंभर टक्के मतदान झाला पाहिजे. आणि आम्ही आमच्या बोलीभाषातून त्यांना समजून सांगत आहोत, कारण की ज्या लोकांना माहीत नाही आहे की मराठी भाषा जास्त येत नाही, म्हणजे बंजारा भाषेतून समजून सांगत आहे त्यांना. आम्ही गाण्याच्या माध्यमातून पण सांगत आहोत की तुम्ही मतदान करा आणि शंभर टक्के करा आणि चांगला उमेदवार निवडून आणा.
साधारण अडीच हजाराच्या आसपास लोकसंख्या असणाऱ्या नायगावमध्ये गावकऱ्यांचा बंजारा बोलीभाषेतच आपापसात संवाद असतो. बहुतांश लोकांना मराठी भाषा येत नाही, त्यामुळे मराठी भाषेतलं मतदान जागृती अभियान त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. भाषेच्या अडचणीमुळे त्यांना मतदानाचं महत्त्व, त्यांचे राजकीय अधिकार याबद्दलही फारशी माहिती नाही. आपल्या गावातील लोकांनी शंभर टक्के मतदान करायला हवं असं इथल्या काही लोकांची तीव्र इच्छा आहे.
बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आमच्या गावाची बोलीभाषा ही बंजाराच आहे. तर कळेल त्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रामाणिक उद्देश आमच्या गावाचा आहे आणि आमच्या गावाने असं ठरवलं आहे की या मतदानामध्ये आम्हाला शंभर टक्के मतदान करायचं आहे. लोकशाहीच्या सशक्तकरणासाठी आणि आपल्याला राज्यघटनेने दिलेला अधिकार, तो अधिकार म्हणा किंवा कर्तव्य म्हणा, ते पार पाडण्यासाठी आपण नेहमीच कर्तव्यदक्ष असलं पाहिजे आणि आम्ही आमचा शंभर टक्के प्रयत्न करत आहोत.
गावातील महिलाच नाही तर मुलांनीही शाळेच्या शिक्षकांसोबत मतदार जागृती अभियानात सहभाग घेतलाय. बंजारा भाषेसोबतच मराठीतही गाणी म्हणत गावात मतदार जनजागृती अभियान सुरू आहे. विजय साळी, Shreshth Maharashtra, जालना.
चला तुमच्या संग मला येऊ द्या की रे, मला बी मतदान करू द्या की. तुमच्या संग मला येऊ द्या की रे, मला बी मतदान करू द्या.